प्रशासनावर जबाबदारी वाढलेली आहे. आणि विषय असा की जी जी माणसं पूर परिस्थितीत पूर परिस्थितीशी झगडत आहेत, ज्यांना स्वतःची घरं वाचवायची, ती माणसं स्वतःचं घर कुटुंब वाचवण्यासाठी धडपडत आहेत आणि प्रशासन त्यांना मदत करण्यासाठी सुद्धा धडपडत आहे. पण बघ्यांची गर्दी आपल्याला बघायला गेलं तर जास्त दिसते, कारण पूर ही काही बघण्याची स्थिती नाही, पण तरीही माणसं पूर बघण्यासाठी इतकं लांबून येऊन प्रशासनाचा आणखीन ताण वाढवण्याचं कार्य इथं दिसतंय. कारण प्रशासनाने नेमकं माणसं ट्रॅफिक जाम हटवायचं की बघणारी माणसं हटवायची असा प्रश्न पडतोय. तर नागरिकांनी सुद्धा एक सतर्क राहून आपण पूर ही बघण्याची स्थिती नाही, इथं माणसं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, आपलं कुटुंब वाचवण्यासाठी, आपली लहान मुलं वाचवण्यासाठी, ते पुराचं पाणी आपल्या घरात येऊ नये यासाठी आतोनात प्रयत्न करत आहेत. प्रशासन ते सुद्धा त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण प्रशासनाचा ताण वाढवायचा वाढवण्यासारखं हे काम आपण तरी करू नये. कारण पूर येतोय हे तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून दिसत असेल, सगळं असेल, पण तरी इथं येऊन माणसं जवळजवळ तासभर वगैरे फोटो काढला तरी जात नाहीत, तासभर वगैरे थांबतायत, असे इथं चित्र पाहायला मिळते. मगाशी तर आपण बघितलं की वडापाव विकायला सुद्धा एक माणूस इथं आला होता. म्हणजे pursthiti पाहण्यासाठी इथं पर्यटन स्थळ असं झालंय का काय, असे सध्या चित्र इथे दिसतंय. तर पूर पाहण्यासाठी येत असतील माणसं, पण आपण पाहिल्यानंतर पाहायचा किती वेळ असतो ते सुद्धा आपल्या स्वतःला कळलं पाहिजे. कारण आपल्या सांगलीवरती आलेलं हे संकटच म्हणावं लागेल. पाण्याची पातळी जर बाहेर आली, वाढली आणि जर आली तर किती जणांची घरं ही त्या पुराच्या सानिध्यात येतात आणि बऱ्याच जणांचं नुकसान होतंय. तर आपण त्यासाठी सतर्क राहिलं पाहिजे. त्यामुळे प्रशासन बघा त्या रीतीनं कार्य करते, पण पूर हे बघण्याचं काम नाही. त्यामुळे आपण आपल्या घरी राहून न्यूजमध्ये बघू शकता, आलं तरी थोडक्या वेळात बघून जाऊ शकता, पण तरी इतका वेळ न लावून प्रशासनाचाही हा जो काही भार आहे तो कमी करावा.